छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त धाकलं धनी प्रतिष्ठानच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
जुनी लक्ष्मी चाळ येथील महादेव मंदिरात धाकलं धनी प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून रक्तदान शिबिराला प्रारंभ करण्यात आला. यावेळी रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सिद्धेश्वर ब्लड बँकेनं सहकार्य केलं. यावेळी धाकलं धनी प्रतिष्ठानचे संस्थापक राज पवार, अक्षय जाधव, निखिल भोसले, गणेश भोसले, दीपक झांबरे, कमलेश घोरपडे, पैलवान अजय माने, राकेश पवार, ओंकार जवळे, यश भोसले, मयूर उपासे, राज शिंदे, ऋषिकेश गुमटे, सोमनाथ मस्के, रवी मस्के, समर्थ कदम, सूरज बंडगर, रवी कोठमाळे आदींची उपस्थिती होती. धाकलं धनी प्रतिष्ठानचे संस्थापक राज पवार यांनी या रक्तदान शिबिराबाबत अधिक माहिती दिली.
आपण आपल्या धाकलं धनी प्रतिष्ठानच्या वतीने 3 वर्ष झालं मिरवणूक काढत आहोत. तरी यावर्षी रक्तपुरवठा कमी असल्यामुळे आपण आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त आपण सिद्धेश्वर ब्लड बँकेमार्फत रक्तदानचं आयोजन केलेलं आहे. आता 10 वाजल्यापासून आपण चालू केलं आहे, तरी 3 वाजेपर्यंत 100 रक्तदान झालेले आहेत. येण्याचा उद्देश हाच आहे की रक्त समाजकार्य झालं पाहिजे आणि गरजू लोकांपर्यंत रक्त पोचलं पाहिजे, आपला उद्देश आहे.